नांदेड मंडळ कार्यालय येथील प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स आणि ब्रेकडाऊन मेंटेनन्समधील कामामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी शिवमहासंग्राम संघटनेच्या वतीने नांदेड शहरातील अण्णाभाऊ साठे चौक येथील विद्युत महावितरण कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. सदरच्या या धरणे आंदोलनासंदर्भात आंदोलनकर्ते सुनील पाटील हराळे यांनी आज रोजी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान विद्युत महावितरण कार्यालयासमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे आंदोलनातील मागण्यासंदर्भात प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत आंदोलक सुनील पाटील हराळे.
हा सर, आपण महावितरण कार्यालयासमोर इथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. काय नाव आपलं, कोणत्या मागण्याच्या अनुषंगाने आपण हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं?
मी सुनील पाटील हराळे व संभाजी पाटील मोरे, जिल्हा अध्यक्ष, श्री महासंग्राम संघटना नांदेड. आज आमचं उपोषण हे नांदेड परिमंडळ कार्यालयामधील प्रिव्हेन्सी मेंटेनन्स ब्रेकडाऊन मधील झालेल्या भ्रष्टाचार संदर्भामध्ये आहे. श्री जाधव साहेब यांच्या अधीनस्थ असलेल्या या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे मेंटेनन्सच्या कामामध्ये. तर त्या संदर्भामध्ये भोकर, देगलूर, नांदेड अर्बन आणि हे नांदेड ग्रामीण या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले. अधिकारी आणि गुप्तदार यांच्या संगनमताने लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे. तर या भ्रष्टाचार चौकशी करून समिती स्थापन करण्यासाठी मुख्य अभियंता यांच्या कार्यालयात उपोषण चालू आहे. तर मुख्य कार्यकारी अभियंता हे आम्हाला टाळटाळ करत आहेत व चुकीचे पत्रव्यवहार करत आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये एक समिती स्थापन करून त्याच्या योग्य ती कारवाई, चौकशी करून योग्य ती कारवाई करावी ही आमची मागणी आहे.
मागणी मान्य न झाल्यास आपण पुढील पाऊल काय?
पुढील पाऊस मागणी मान्य न झाल्यास संभाजीनगर येथे आम्ही पुढं आंदोलन करणार आहोत.